लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला आता बघा जून महिन्याचा, आता जून महिना संपण्यात आलेला, म्हणजे जून महिन्याचा आज 24-25 जून आहे. ठीक आहे. अजूनपर्यंत महिलांना पैसे जमा झाले नाहीत, तर कोणत्या महिलांना पैसे जमा होणार आहेत, कधी जमा होणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला अजूनपर्यंत किती पैसे आलेले आहेत तर जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत बघा तुम्हाला जे 1500 रुपये आहेत जून महिन्याचे, ठीक आहे, जून महिन्याचे 1500 आणि जुलै महिन्याचे असे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रित येऊ शकतात. मिळालेल्या माहितीनुसार बघा अजूनपर्यंत तुम्हाला जर हप्ता जमा झाला नसेल तर जून आणि जुलैचे तुमचे 1500-1500 3000 रुपये तुम्हाला खात्यामध्ये हे येणार आहेत, लक्षात ठेवा ताईंनो. त्यामुळे सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तसेच पुढे बघा, जे मुंबई बँकेने जारी केलेले आहे जे आजूबाजूचे आसपासचे एरिया आहेत त्यांच्यासाठी राष्ट्रीयकृत बँकांसाठी बघा जे तुमचे 0% जे कर्ज आहे, 0% जे कर्ज ते 50,000 ते 1 लाखपर्यंत कर्ज मुंबई साठी जे असणाऱ्या आजूबाजूचे एरिया आहेत त्यांच्यासाठी हे कर्ज आहे. परंतु अजूनपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे कर्ज अजूनपर्यंत देण्यात आलेले नाही, त्यामुळे अजून ही प्रोसेस अपूर्ण आहे. त्यामुळे ही प्रोसेस जेव्हा पूर्ण होईल तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, परंतु अजूनपर्यंत मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत ते बोलले होते की जे महिलांसाठी कर्ज आम्ही देणार आहोत ते मुंबईच्या आसपासच्या एरियांमध्ये देणार आहोत, परंतु अजूनपर्यंत या बाकी ज्या बँका आहेत मुंबई बँकांमध्ये हे कर्ज उपलब्ध करण्यात आलेले अजूनपर्यंत आपल्या जे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अजून झालेले नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत जे 0% कर्ज होतं ते दिले जाणार होतं बघा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तुम्हाला जे लाडकी बहिणीचे जे हप्ते होते ती योजना बंद होणार असं होणार जे विरोधक चर्चा करत होते, परंतु जे माजी मुख्यमंत्री होते जे एकनाथ शिंदे साहेब होते त्यांनी सांगितलं होते की ही योजना जी आहे ती आम्ही बंद होऊ देणार नाही, महायुतीला सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला 2100 रुपये देणार आहोत, परंतु ते अजूनपर्यंत कोणाला आलेले नाहीत, लक्षात ठेवा. तसेच पुढे बघा की ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत जून महिन्याचे पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत त्या त्या सर्व महिलांना हे पैसे खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही टेन्शन करू नका किंवा काळजी करू नका. तर अशा प्रकारे जे एकनाथ शिंदे साहेब आहेत, मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे, आम्ही लाडक्या बहिणींना पुरेपूर हे खात्यामध्ये पैसे त्यांच्या खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत. बघा, महिना संपण्यात आलेला तर अजूनपर्यंत प्रत्येक महिन्याला हे पैसे लेट येत आहेत. त्यामुळे महिलांना चिंता करू नका, तुमचे पैसे वेळेवर जमा करण्याची आम्ही पूर्ण तयारी करत आहोत, परंतु काही कारणास्तव तुमचे पैसेसुद्धा आम्ही जमा करत नाहीत, त्यामुळे लेट होऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारे आम्हाला माफ करा. तसेच पुढे बघा, सर्व लाडक्या बहिणींना आम्ही वेळेवर पैसे जमा करावे अशी मोठी प्रक्रिया सुरू जोरात चालू आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना तुम्ही चिंता करू नका किंवा काळजी करू नका. जशा प्रकारे तुम्हाला 11 हप्ते जमा झालेले आहेत, तसेच तुम्हाला हा जो 12वा हप्ता आहे तर याच्या प्रकारे तुम्ही बघा की 11वा व 12वा असे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र जमा होऊ शकतात, जून आणि जुलैचे. ठीक आहे, त्यामुळे एखाद्या वेळेस तुम्हाला 3000 पण डायरेक्ट खात्यामध्ये येऊ शकतात. जर मुंबई वगैरे जे वगळता अदर जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, लवकरच तुम्हाला पण पैसे जमा होणार आहेत. तसेच बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या महिला आहेत की ज्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत, सर्व महिलांनाही पैसे मिळणार आहेत आणि जे अपात्र ठरलेले आहेत तर त्यांना मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, महिलांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आम्ही लाडक्या बहिणींना माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा पवार अर्थमंत्री, तर त्यांनी पण सांगितले की आम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा करणार आहोत. मागील जे आहेत ते 3.75 कोटीचे चेक आहे त्यावर आम्ही सही करण्यात आलेले, परंतु आतापर्यंत लाडक्या बहिणींचे पैसे जमा केलेले नाहीत. परंतु आता लवकरात लवकर तुम्हाला हे पैसे आम्ही जमा करणार आहोत बघा, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे आणि सर्वात जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अशा प्रकारे महिलांना थेट DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये आम्ही 11 हप्ते जमा केलेले आहेत, म्हणजे 16,500 रुपये त्यांना आम्ही अकाउंटमध्ये जमा केलेले आहेत. तर टोटल तुमचा जो 12वा हप्ता आहे तो लवकरच तुम्हाला खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. लवकरच तुम्हाला जो 12व्या हप्त्याची प्रतीक्षा तुम्हाला 12वा हप्ता आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, लवकरच त्यांना 12वा हप्ता पण मिळणार आहे. तर अशा प्रकारे महिलांसाठी ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला ज्या लेटेस्ट अपडेट असतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
तर अशा प्रकारे तुम्हाला बघा जो DBTद्वारे मेसेज येईल किंवा तुम्हाला जो 1500 रुपये आहेत, 1500 1500 तुम्हाला 3000 सुद्धा हे जमा होऊ शकतात टोटल. ठीक आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही बँकमध्ये जाऊन आपले DBT तपासा, आपले जे आहे अकाउंट चेक करा. तर एखाद्या वेळेस तुम्हाला पैसेसुद्धा जमा केले जाऊ शकतात आणि जवळच्या बँकेत जाऊन तुम्ही आपले जे आहेत ते पेंडिंग कामं तुम्ही व्यवस्थित करून ठेवा. अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा जे 0% व्याजदराचे कडे पतसंस्था स्थापन होणार आहे, परंतु त्याबद्दल अजूनपर्यंत कोणत्याही ऑफिशियली माहिती किंवा GR आलेला नाही किंवा त्याबद्दल कोणतेही अजून माहिती ठोस माहिती आलेली नाही. त्यामुळे जशी जशी माहिती येईल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो की लाडक्या बहिणींना किती लोन मिळणार आहे, तुम्हाला 0% व्याजदर असणार आहे का, 50,000 मिळणार आहे का, 1 लाख रुपये मिळणार आहे, जशी मी माहिती येईल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण कंटिन्यू बघत चला. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा त्यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत. 2 कोटीपेक्षा जास्त महिलांना, 2 कोटी 50 लाख महिला ज्या आहेत त्यांना हा जो 12वा हप्ता आहे तो आम्ही देणार आहोत, असे जे आहेत आदिती तटकरे मॅडम बालविकास मंत्री जे आहेत त्यांनीही घोषणा केलेली आहे. त्यामुळे सर्वात मोठी ही आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी जबरदस्त अपडेट आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला माता बहिणी खुश झालेल्या आहेत. तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपये, 2100 रुपये आणि 1500 रुपये असे हे जे टोटल तुम्हाला आम्ही माहिती देणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्हाला 1500 रुपयेसुद्धा आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. ठीक आहे. तर लाडक्या बहिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती आणि जबरदस्त अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघा, बहुतेक बहिणी असं कमेंट्स करत आहे की अजून आम्हाला कर्जाच्याबद्दल माहिती सांगा, फॉर्म कुठे भरायचा ते सांगा, परंतु अजूनपर्यंत ऑफिशियली माहिती GR किंवा काहीही आलेलं नाही. त्यामुळे तुम्ही जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर महाराष्ट्रामध्ये सुपरहिट ही योजना झालेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. ठीक आहे, सुपरहिट ही योजना झालेली आहे ladki bahin yojana. आणि जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चला, कंटिन्यू पूर्ण बघत चला, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची. आणि तुम्हाला जास्तीत जास्त एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओ शेअर करा, लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. लाडकी बहीण योजने संदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.